ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंबप गावचा लौकिक राज्यातच नाही तर देश पातळीवर: एस. कार्तिकेयन. हातकणंगले तालुक्यातील अंबप गावाने विधवांच्या अनिष्ट प्रथांना तिलांजली देत समाजात मान सन्मान मिळवून दिल्याबद्दल गावचा नावलौकिक राज्यातच नाही तर देश पातळीवर पोहोचवला आहे. याची दखल देशातील प्रसिद्ध मॅगझिनने घेतली आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांनी केलं. ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत पार पडलेल्या ग्रामसभेमध्ये बोलत होते.
बुधवारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामसभा ग्रामपंचायतच्या समोरील पटांगणात पार पडली. यावेळी अंबप गर्ल्स हायस्कूल व अंबप हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पटनाट्य सादर केलं. सभेच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना उपसरपंच आसिफ मुल्ला म्हणाले की, अंबप गावच्या ग्रामस्थांनी बदलाची वाट न बघता बदल घडवण्यासाठी एकत्र यावे, तर ग्रामसभेच्या माध्यमातून लोकशाही मजबूत होते, असं मत माजी सरपंच संपत कांबळे यांनी प्रास्ताविकेत मांडले. माजी उपसरपंच सह्याद्री शिक्षण समूहाचे प्रमुख संस्थापक राजेंद्र माने यांनी आभार मानले. यावेळी जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयवंत उगले, पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी, विस्तार अधिकारी AS Kathare, विमानतळ प्राधिकरण समिती सदस्य विकासराव माने, ग्रामपंचायत अधिकारी SJ Kamble, माजी सरपंच संपत कांबळे, उपसरपंच आसिफ मुल्ला, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष उंडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.